हॅलो नमस्कार, तुझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि इकडे बघा सकाळचे 10 वाजलेलं आहे. काम काय चाललंय बघा. इकडे भेंडी तेन होतं ते काढून आता काय तर लावायचं आहे, त्यामुळे रोटर मारा लागल्या. आता सकाळी सकाळी आलेलं आहे ट्रॅक्टर. तर सगळेजण बघा थांबलेलं आहे. ट्रॅक्टर आलेला आहे, त्यांचं काम त्यांनी करायला लागल्या. इकडं बघा मी भाकरी करणार आहे, चुलीवर तवा ठेवलेला आहे. ताईंचं काम बाहेरचं सगळं आवरलेलं आहे. झालं ताई धुणं भांडी?
हा झालं झालं बघा.
झालं का? पाणी आज सोमवार, लाईट किती वाजता येते? 12 वाजता.
12 वाजता.
एक आठवडा 8 वाजता येते आणि एक आठवडा 12 वाजता येईल. 4 वाजेपर्यंत असतंय. 8ला आलं का नाही 1 वाजे 12 वाजेपर्यंत असतंय. चला काम सगळं आवरलंय, मी नुसतं भाकरी करायचं आहे. ताई धुणं भांडी आवरल्यात. भाकरी आतापर्यंत होत होतं आणि इकडचं मी जरा व्हिडिओ शूट करत होते. इकडचं पण झालेलं आहे बघा, हे पूर्ण रोटर मारून झालेलं आहे. आणि इथं भेंडी होतं, ते बाकीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल. बघा किती मस्त दिसायला लागल्यात आता. सगळं लय हे झालेलं होतं, आता साफसफाई झालेलं आहे.
ಹ್ಮ್
मागील
ಹ್ಮ್ ಹ್ಮ್.
कट ಮಾಡಿ झालं आमचं जेवण झालं आणि आता दुपारचं खाऊ टाकायला आलेलं आहे कोंबड्यासनी. त्यांना पण दुपारचं जेवण पाहिजे.
हम्म.
हे बघा
खाऊ पाहिजे बघा.
आमचं झालं, मग त्यांना पण पाहिजे ना, म्हणून आले तर बघा दारावर.
हा, त्यांना पण पाहिजे.
हे बघा कसं आले बघा, बुट्टी बघितल्याबरोबर दारावर आलेले आहेत.
मंडळी बघा किती आल्यात आमची.
यांना आता तिकडे घ्यायचं आहे.
हा, तिकडे घेऊन मग टाकायचं.
धान्य टाकले त्यांनी, पाणी घालायला लागल्यात आता. इकडे खायला लागल्यात बघा. त्यांचं दुपारचं जेवण चाललेलं आहे. आज त्यांना पात्रीची भाजी नाही कालच्यासारखं.
खाऊ टाकायला लागलं.
टाइम खाऊ आणि एक टाइम भाजी, असं काय तर टाकायचं. आता पाणी, ऊन भरपूर आहे, पाणी पाहिजेच. चला मी पाणी भरून घेऊ जातो.
हा, घ्या घ्या.
घरातलं पाणी भरून घ्यायचं आहे.
पाणी भरून येताना एक पाच सहा साडी घेऊन या.
हा कशाला ते?
बघूया.
हे बाई हा
दाबण एक घेऊन या. इथं काम करूया तेवढं.
दाबा ना, दाबा ना, दाबण कशाला?
हा, एक दाबण. हा, दाबण.
सुई आणतो की.
तुम्ही नको.
ए बाई ते बघूया, ऊन लई आहे आता नंतर.
पाच सहा साडी घेऊन या.
सगळं कसं छान सफाई झालेलं आहे बघा. आणि इकडं आमचा दादाचं काम चाललंय, झाडासनी पाणी घालायला लागले आहेत.
नारळाचं झाड आहे इथं एक, तिथं एक आहे आणि इकडे एक आहे. आणि ते कॅरेट घातलेलं आहे, तिथं आंब्याचं झाड आहे लावलेलं आहे कडन. इकडे बघा आम्ही बसलेलो आहे. आमचं जेवण झालं, कोंबड्यांचं जेवण झालं. हे बघा
कोंबडी बघा.
डोळ्याला लागलं
हा बघा, खूप
बघा कसं येऊन बसलंय आणि टोचा मारायला लागले. हे झालं काय जेवण बघा.
अंगावर येऊन कसं बसतात बघा हे.
बघा तेच म्हणतो, माणसापेक्षा जनावर बरे. त्यांना खायला घालतोय म्हणून आम्ही आल्याबरोबर कसं पळून येतात बघा. त्यांना माहित आहे ह्याने आम्हाला खायला घालतात म्हणून. त्यांनी चांद धरते, त्यांनी माणूस नाही धरत.
माणुसकी माणसाची. हा
माणसाला कसं आहे, जास्त कुठं मिळतंय तिकडंच जातंय.
हा. पैशाची गर्व लय, ते तिकडे बघतात.
पैसा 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 महत्वाचा नाही, माणसं पण पाहिजे. पैसा महत्वाचा आहे खरं, जास्त पाहिजे माणसं. चला त्यांचं जेवण झालं, आमचं झालं, आता आमचं काम काय आणि काय काम आहे, चला जाऊया आता.
दुसरं काम आहे की आणि आता.
त्याने असू देत बाहेर, असं संध्याकाळीच आत घालायचं.
हम्म. आमची कोंबडी बघा की, कोंबडी कोंबडी.
हे कोंबडी आहे, कोंबडा हा कोंबडी आहे, <laughs> दोन्ही मिक्स आहेत.
हा, दोन्ही मिक्स.
500 आहेत आणि 200 किती आहे, 200 कोंबडा आणि 200 कोंबडी आहे.
हम्म. हो, 200-300 कोंबडा. कोंबडी
आता हे किती महिने धरावे लागतंय? 5 महिने
अंडी जरा अंडी घालायला 5 महिने लागते.
अंडी घालायला.
हम्म. कोंबडीला आणि मोठं करायचं आणि विक्री करायचं झालं तर 3 महिने.
हे कुठलं आहे? गिरजा, गिरजा, गिरजा कोंबडी आहेत.
हा, विक्री करायचं झालं ना 3 महिन्यात.
चला आम्ही हे नवीन बिझनेस सुरू केलेला आहे आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. तुमचा सपोर्टचं खूप गरज आहे आम्हाला. चला.